वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. Ahmednagar जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे सिने अभिनेत्री श्रुती मराठे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. श्रीरामपूर दहीहंडी उत्सव समिती आणि प्रसिद्ध युवा उद्योजक जितेंद्र तोरणे आयोजित दहीहंडी फोडण्याचा बहुमान छत्रपती संभाजीनगर येथील भवानीनगर मित्रमंडळाने पटकावला. यावेळी हजारोंच्या संख्येने जमलेली तरुणाईने डीजेच्या तालावर मनमुराद नृत्याचा आनंद लुटला. श्रीरामपूर दहीहंडी उत्सव समितीच्या अकरा वर्ष मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. या दहीहंडीसाठी तब्बल एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये बक्षीस ठेवण्यात आलं होतं. या दहीहंडीसाठी श्रीरामपूर दहीहंडी उत्सव समिती अध्यक्ष श्री गणेश भिसे, दहीहंडी उत्सव समितीचे सदस्य मनोज भैया भिसे, विशाल अंभोरे, अभिजित लिफ्टे पाटील, दत्तात्रय खेमनर, महेश उदावंत, महेश चोरमले, राहुल पांढरे, विशाल अंभोरे, अक्षय गाडेकर, अक्षय वरपे, अमोल भस्मे, सिद्धार्थ सोनवणे आदींनी परिश्रम घेतलाय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम. तुम्हाला सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या आणि दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. श्रीरामपूर दहीहंडी उत्सव समितीचे खूप खूप आभार, मला तिथे बोलवलं. माझी दुसरी वेळ आहे आज इथे यायची आणि माझं नेहमी दणक्यात स्वागत होतं. एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयेचं बक्षीस देऊन जितूभाई तोरणे, तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा इथे यायची संधी मिळेल अशी आशा ठेवते आणि माझे दोन शब्द संपवते. Thank you.
Khabardar pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.